जय महाराष्ट्र. गेल्या दोन दिवसांपासून खूप विचित्र कमेंट्स येत आहे मला बाहेरच्या राज्यातल्या लोकांकडून, कारण मी मराठीसाठी बोलतोय. आणि विषय असा आहे की मराठी माणसाची तुलना ना एका आतंकवाद्याशी करण्यात येत आहे. असल्या लोकांना मी रिप्लाय देऊ इच्छित नाही, पण यांची जी मानसिकता आहे ना, यांच्या राज्यातल्या लोकांची ही मानसिकता मला ठेचायची आहे, म्हणून आज मी हा रिप्लाय व्हिडिओ बनवला. तर त्यांचं म्हणणं आहे, हमें बिहार और उत्तर प्रदेश समझा है क्या? हम चुप नहीं बैठेंगे, हम देश बंद करवा सकते हैं. मारवाड़ी के वजह से ही महाराष्ट्र चल रहा है. जय राजस्थान. आणि त्याच्यानंतर एक जण म्हणतो, This types of cheap and sick people are more dangerous than those terrorist for our country. Those terrorist ask for a kalma, if you don't know they shoot them, and here you don't know Marathi, they beat them. Bangladeshi and Rohingya. यांची यांनी आपली तुलना डायरेक्ट आतंकवाद्यांशी केली आहे. आणि एक जण म्हणतो की आमच्यामुळं तुमचा महाराष्ट्र आज चाललाय, जो काय पोचतोय. म्हणजे यांचं म्हणणं की हे लोक आपल्याला मराठी माणसाला पोसू राहिले. कोणी म्हणतं राजस्थानी पोचतंय, कोणी म्हणतं युपी बिहारवाले पोचतंय. अरे तुम्हाला माहीत नाही, तुम्ही ना बाहेरच्या राज्यातून महाराष्ट्रात खायला येतात ना आमच्या राज्यात, तेव्हा तुम्ही वीस वीस वर्ष इथं राहतात, घरं घेतात, जमिनी घेतात. तुम्ही इथं वीस वर्ष तीस वर्षांपासून राहतात. फक्त तुम्हाला एवढं बोललं ना की मराठीमध्ये प्लीज बोला, तुम्ही वीस वर्षांपासून राहताय, तर तुमचं उत्तर काय आहे माहिती का? तुम्ही म्हणता मराठी मेरे घंटे से, हम नहीं बोलेंगे मराठी, मराठी महाराष्ट्र में कंपल्सरी नाही आहे का? आम्ही आमच्या मराठी भाषेविषयी बोललो, अस्मितेविषयी बोललो, संस्कृती टिकवण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरतोय, आम्ही आमचा हक्क मागतोय मराठीचा, तर तुम्ही आम तुम्ही लोक आम्हाला डायरेक्ट आतंकवादी घोषित करून मोकळे होतात. आम्ही मराठी माणसं आतंकवादी. तुमच्या अशा वागण्यामुळं ना पहिले आम्ही नम्र होतो, नंतर तुमच्या कानाखाली का देतो ना, त्याचं हेच कारण आहे की तुमची अशी अभद्र भाषा जी मराठी माणसाविषयी आहे. तुमच्यामुळं नाही मोठा आमचा महाराष्ट्र. आमचा महाराष्ट्र आधीपासूनच मोठा होता. शाहू, फुले, आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्यामुळं आमचा महाराष्ट्र आज जो काय आहे तो मोठा आहे. यांच्या पुण्याईमुळं मोठा आहे, ना की तुम्ही बाहेरच्या लोकांमुळं बाहेर येताय. तुम्ही बाहेरून येतात आणि आमच्यावरच टाईट होतात आणि आम्हाला आतंकवादी म्हणतात आम्ही मराठीसाठी लढतो. तर आमच्यामुळं, मराठी माणसामुळं, महाराष्ट्रामुळं आज भारत देश चालतोय. आणि महाराष्ट्राचं काय योगदान आहे ना भारत देशासाठी, हे तुम्हाला वेगळं सांगायला नको, कारण ते तुम्हाला चांगलं माहिती आहे. तर आहे ना, हे बकवास जी करतात ना तुम्ही, तर ती पहिले बंद करा. आणि टेररिस्ट काय, आमच्या महाराष्ट्रात परत येऊन जर मराठी माणसाला काही बोलले ना, मराठी माणसाविषयी काही पण अभद्र भाषा वापरली ना तुम्ही लोकांनी, तर कानफटाचं फुटन तुमचं.